बघा कारभारी.
काय हो?
काय चाललंय?
पुरण वाटते आता.
पुरण वाटायची तयारी होई लक्का.
इलायची घालायची, इलायची लय छान पोळ्या होत्या.
होय, पोळ्यासाठी चाललंय होय?
हो, पोळ्या.
पुरण.
पोळ्यासाठी चाललंय.
मी म्हणलं ही करताय तुम्ही.
काय?
काय तेच नवीन काय करताय का?
नवीन असतं का काय?
त्यात काय ठेवलं या?
आमटी.
लक्का, बघूल भरून ठेवली या.
येळवण्याची आमटी भोगलं बरंच लागते, येळवण्याची आमटी लय छान लागते. शिल्लक राहिली तर खाते ती.
मिरची घालून होय?
हो, मिरचीचीच केली या.
आज बघा गुढीपाडवा आहे. गुढीपाडव्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आज गुढीपाडव्याचं आमच्याकडे पुरणपोळ्या आहेत. आणि कारभारी स्वयंपाक करते या.
या सर्वांनी खायला हा.
कारभारी लय भारी स्वयंपाक करते पोळ्याचा.
मग काय तर, आता आमटी झाली, भात झाला.
तिच्या आजच्या पोळी बघा, खावा तुम्ही.
कुरवड्या तळायच्या, पापड तळायचं.
कोण कोण येणार खायला?
सर्वांनीच या.
लगा कुरवड्या, पापड.
पापड.
राडाच लावलाय लगा तो.
पोळ्या लाटून हो द्या. तर हे चाललंय आता हे.
आणि कमेंट करून सांगा तुम्ही कुठने बोलताय.
इलायची ना पोळी चांगली येते व्हायचं.
तुमच्यावर गुढीपाडवा सण आहे का? उत्सव चांगला मस्त आहे का नाही?
काय करता?
आमच्याकडे बघा इलायची बिलायची घालून.
हो, इलायची.
आणि आमच्या स्वराचं बघ तुम्ही का स्वराला काय केले मी बघा. टंटाळा काय स्वरा? आणि काय कोणी घातली तुझ्या गळ्यात गुड्डी गुडी?
मी कोण आहे?
मम्मी नाही.
दाखवते.
आई.
आता ही तुझी पावडर बनवून घ्यायची बारीक. हाय का, पाट्यासारखं होतंय का बारीक?
साखर टाकून.
हा, साखरानं बारीक होती पावडर हो का इलायची.
आईला एक खरा बरं का, आपण डंका मिरच्या नेल्या की मीठ वापरते ती, कमन मीठ वापरते ती.
बारीक आहे.
हा.
आता घ्यायची पुरण.
तर तसं लाग तुम्ही तो उपयोग करताय लागा डोक्यानी.
पुरण
आणि साखर गोड आहे या. त्यात गोड टाकलं तर काय अडचण नाही.
पुरण परतला ना छान लागते.
काय लागतं?
चांगलं गुळ टाकून परतून घेतली.
पोळ्या छान लागते ते. कोणाची गाडी आणली? जा देऊन ये जा. नको आपल्याला लोकांची नको.
हो का, कसं झालं?
आपण नवीन आणू. हा बघा, तुमच्याकडे अशी वाटून करते का बघा.
नाही.
मी आता मला अगोदर मीठच टाकले.
साखर एका पावडर झाली का नाही तयार? टाकायची. आणि आता ही इलायचीचं निघलेलं चाट टाकायचं.
आईला तू हुशार आहे तशी बरं का.
ते पूर्ण सगळं मिक्स करून घ्यायचं.
बघ कसं मिक्स करते ते आता.
कारण ते कणिक चिचते ती, तुमच्याकडे चिचते ती का नाही सांगा.
होय.
हो, चेचल्या पोळ्याला मस्त होत. आता मिक्स करून
बघूया आपण कशा पोळ्या करते ती आता.
कशा करते?
सुगरण बघायला पाहिजे. खायला पाहिजे.
इलायची छान असा वास येतो. आणि आता घ्यायचं हे असं गोळा ह्याच्यावर ठेवायचा असं.
बघा.
हा, आता हे वाटायचं खसा खसा खसा.
बर, गाडी बारकी तुझी हा.
हा, आमटी आली कडली कडलीच आमटी. आता पोळ्याच फक्त राहिल्या ते आणि हे तळायचं नाही का, असं घ्यायचं खसा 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 खसा.
पुरण बघ कसं वाटलं जातं, एकदम जुनी पद्धत आहे का नाही?
कसं वाटलं जातं का?
ती एक ताई म्हणल्या मला, दादा काय तुम्ही गावाकडे वेळ टाकता, गावाकडंच वाटत नाही तर. कारण का ती गाऊन घालती आला ती, पण ती गाऊन का घालती, तिला अडचण काय आहे गाऊनची, ती राहिलं
<laughs>
असून ते ताईला म्हणजे प्रयत्न करतो गावाकडं तुम्हाला धावण्याचा. असून दे, गुढीपाडवा आहे, नवीन वर्ष आहे, नवीन पर्व आहे, सगळ्यांना शुभेच्छा.
वाटलं जातं पुरण. हा.
असंच आपलं
नवीन वर्षात सर्वांना नवीन गोड तोंड, गुढी घ्या, गोड गोड बोला.
गुढी खावा, नवीन वर्ष सगळ्यांना चांगलं जावं.
आणि पहिलं म्हणायचं गुढी पाडवा नीट बोल गाडवा, नाहीतर रस्त्यावर पडाडवा. लहान असताना नाही, लहानपण पोरांना.
असं बी म्हणत होता वय.
आता काळ राहिलाय का तसला म्हणण्याचा? कोण कोणाला काय म्हणते, सगळी मोबाईल मध्येच व्यस्त राहते.
असं आहे का?
हो.
बघा, पुरण कसं लाटलं जातं, एकदम बारीक केलं जातं.
का?
आपल्याला पुरणपोळी कोणा पाहिजे असेल बघा, आपण देऊ बनवून. आणि ती यायला लई वेळ लागतो त्याला, आहे का नाही? 3-4 दिवस.
पुण्यात असेल तर येऊ शकते तुम्हाला एका दिवसात म्हणलं तर. आहे का नाही?
नाही नाही, एका दिवसात कसं जाईल तेव्हा.
दुसऱ्या संध्याकाळपर्यंत
मुंबईत पुण्यात जातं दुसऱ्या दिवशी बरं का, घाटकोपर बदलापूर अशा ठिकाणी दुसऱ्या दिवशी पोचतं मुंबईतला माल, पुण्यातला बी.
चांगली राहते हो तेलातली,
हां,
खराब होत नाही लगेच.
आणि आज गुढीपाडवा असला तरी उद्या हे या बकरीद आहे, कारण हां तो तो लेसन मोठा असतो, आहे का नाही गं?
बकरी हो, उद्या सुट्टी आहे सगळ्याला.
ती बी सांगा कोणा कोणाचा असतो ती बी आम्हाला सांगा.
हा.
उद्या शाळेला सुट्टी आहे, कुरिअरला नाही उद्या सुट्टी?
हो. शाळेलाच सर.
कुरिअरला काय माहिती सुट्टी असली तरी काय सांगावं. हां, मग उद्याच कुरिअर आपलं परवाच जाणार मग.
हाय सुट्टी उद्या. आले आमच्या मॅडम म्हणून सुट्टीचा दिवस म्हणजे असंच चालतं.
हम्म. संपवलं का? किती संपवली? हा.
संपू दे.
हो, आहे का?
दिवस त्यांचा आहे या. सकाळपासून दुसरे या.
काय लाईन होई?
हो, गुढी.
संध्याकाळ पण राहून द्या.
आहे संध्याकाळ, अजून दोन आहे ते संध्याकाळपर्यंत.
आहे त्या का?
गुढीची एक, बाप्पाची एक.
देवपाल ठेवली का?
मेकअप पापा, मेकअप.
हा, तिला आनंद किती होतोय बाई.
लहान आहे.
कशी खाते आहे का? कसं पोरांचं जीवन आहे पहिलं, खाती कशी बघा, काय टोरू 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 फुलून खाती. स्वरा इकडे बघ, पोटे कडा पण तुझा सर्व बारा सर्व शनिबाळ्यासारखं बारा. हा, हाताची गड्डी खाली, हात सोडायचा, हात खाली सोडायचा, खाली हात सोड, सर्व बारा नीट. हा, एक गुड्डी खा. हा बघा, ते दोरा सगळं खाती, दोरा तुटल.
दोर तुटली सगळे.
होय.
मग गळा मोकळा राहणार मग. नाही नाही, तिने बरोबर केलं. हा, खावा.
दोरा ठेवायचा ताई.
लय बी गोड नाही खायचं. बरं, पोळ्या बघायची त्या मला.
झाले की आता पुरण वाटले की लगेच पोळ्या. बी नाही पहिले आताची बाया असं घेत असतं, त्याला भिजत घालून आता चांगलं चेक.
पहिल्या बाया कशा करायची?
असं काय चीज.
तू कर की, आपट की वरणी.
ती खा की.
तसं.
मग पण येऊ दे.
अगं, आपण उडदाचं पीठ कसं मळतो माहिती आहे का तुला? त्याला लेझिम कशी येते, तसं ह्याच आहे या. जेवढं तुम्ही आपट चाल का नाही, तेवढं त्याचं पोळी तुमची मऊ फुगणार आणि तुटणार नाही.
मऊ फुक. छान बन.
ह्यात म्हणजे कला आहे ती, नाही का? असं आणायची, आपटायची वरणी. आता तुझ्या अंगात नाही बरं का जीव, तू आहे दोन जीवाची.
त्यात तेवढ्यातच करायचं असतं ना असं.
दोन जीवाची असलं की ताण कमी पडतो ना.
अशी लय भारी कणिक अशी मऊ होती आता.
हो, दमानी. आज होणार आहे आणि तुटत नाही त्या पोळ्या, फुटत नाही त्या, फुगतेत चांगल्या, एकसारख्या होते त्या. म्हणजे ते
स्वरा, तेलाचं घे, तेल लावू दे. पुरण लागलं या.
लागूस त्याला काय मरतं येतं?
मस्त.
ह्याचं पुरण लागलं असेल.
काय ह्याचं? पुरणाचंच आहे ना.
त्याला काय होतं तेव्हा?
तेलाचं गिर बाळा.
हा पट तसं पट जोरात कशी बघ.
हा, कसं झाली मग?
बघा कशी आता लोल म्हणजे
टाकते का आता खाली?
म्हणजे तयार झाली ती. ह्याला म्हणतात खरं पोळी. तुमच्याकडे अशी करते ती का? कमेंटमध्ये सांगा.
हा, असं असतं का? वाटून वाटून नका कशी त्याला लय जेवण आधी कसं चटकत होते ह्याला. तेलाचं घे की बाळा, केव्हा उठून तेवढं तेलाच.
हो मॅडम.
देखो पोळी मला.
फुगली का पाटावरची पुरण पोळी? बघा, झाले बा पोळ्या खायला तयार पोळ्या. अयो.
मी पण नाही.
तुझी गोडी संपली होय. अरा रा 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 रा.
आणू का?
नको, आता जेवण करायचं, हे खायचं आहे का नाही ग?
हा, आता पुरणपोळी खायची.
झाले बा, कारभारणी केल्या पोळ्या बरं का. झालते चांगल्या, नाही फुटल्या. अशा व्हायला पाहिजे पोळ्या. बघा कशा काय झालते सांगा. मस्त झालती.
ना ना
हा.
ते तुमचे नका पाई.
नाही, ती तिथली इकडे दे एक. हा, आणि खात आठू आठू झाकून धर. आज झाकून ठेव, धर. आज झाकून ठेव. ही घे तुम्ही, तू झाकून ठेव जा. खाती, आज झाकून ठेव डब्यात. ती नेतीली ती समीर नेल.
जपून ठेवतो मी.
ना.
जा, गोड राहिला काही.
पुढं लागलं गुडे म्हटलं.
बघा पुरणपोळ्या गावाकडच्या आपलं साध्या पद्धती गुढी उभा केली बरं का. तुम्ही माणसाला व्हिडिओ जर टाकला काय काय गुढी काय उभा केली, पण साध्या पद्धती आपलं निव दावायचा आणि आबाला आणि स्वराला पहिली पोळी द्यायची आहे का नाही?
ते जेवायचं नाही.
गोळण झाली का?
नाही, गुळवणी करायची राहिली.
या गरम गरम खाल्ली असती का नाही?
मम्मी, मग पप्पा दाखवा ना.
हा, पडलं.
आता नाही ठेवायची, वर नसते ठेवायची.
पडल पडल, खाली पडल.
जरा डोक्यावर नसते ठेवायची.
हो कोण देऊ का? अशी का?
पहिला मला काय करायचं नसतं माहिती आहे तुला? लय मारायचं.
हो का?
आहे का जाळ? चला चला, आता मला बी काम करायचं लय. हे चालले चाललं पुरणपोळ्या आणि या जेवाय सगळेजण.
मग पडते पोर.
आता दुपार जेवणाची तयारी, आम्ही जेवणार मग काम बघणार आहे का नाही?
हो, आता दुपार होत आली.
भूक लागली का पोराला?
मग मग काय?
डुसणे मारत असेल.
स्वराला पहिल्यांदा लागले ते भूक. सगळ्यात आधी स्वराला लागते.
आमटी बघ, दाखवू का आम्हाला आमटी?
गेली.
राहून द्यायचं उद्या. बघा कशी काय झाली आमटी, येळवण्याची आमटी.
नाही होईल ना.
पोळी फुगली.
ती अजून फुगली नाही.
फुगो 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 पोळी. म्हाताऱ्या माणसासारखी पोळी फुगली पाहिजे.
तिच्या मनानं, तिच्या मनानं, तिच्या मनानं फुगली तरच, आपण फुग म्हणून फुगते का?
म्हाताऱ्या माणसं कशी आठवते ती.
तरी फुगली.
बघा, चला लाईक करा एक, आहे का नाही? एक लाईक करा.
पप्पा.